हॅलो गाईज, गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आता आहे ना, मी खरं तर हा दुपारी ब्लॉग शूट केला होता, म्हणजे जेव्हा माझी आरू अशी झोपलेली होती ना, तर त्यावेळी, कारण की आता मी इथं शेंगदाणे एवढे असे भाजून घेते त्यावरून तुम्हाला थोडं कळलं असेल. तर आज काहीतरी मला आरूसाठी स्पेशल असं बनवायचं होतं, ते पण भरपूर असं जास्त असं कालावधीपर्यंत, म्हणजे जास्त दिवस टिकन ना असं काहीतरी, आणि ते पण म्हणजे तिला भरपूर दिवस उपयोगी येईन त्या असं म्हणजे मी बनवणार होते तिच्यासाठी टेस्टी आणि म्हणजे मस्त असं हेल्दी पदार्थ असा काहीतरी बनवणार होते. तर आता शेंगदाणे घेतले, त्यामुळं तुम्हाला थोडंफार कळायला पण असं ना आता शेंगदाण्यापासून ही नेमकं कायच बनवणार आहे. तर एक खटी भरपूर असे म्हणजे एक डायरेक्ट आहे ना एक कढई भरून शेंगदाणे मी असे भाजून घेतले होते मस्त असे लाल लाल सर. आणि आता गूळ कापल्यानंतर म्हणजे सगळ्यांना अंदाजा लागतोच आता काय होणार आहे. तर मी शेंगदाण्याचे लाडू बनवणार होते आरूसाठी आणि याच्या अगोदर पण बनवलेत मी याची, म्हणजे याची पण रेसिपी तुमच्यासोबत केली होती शेअर. रेसिपी आता नाही म्हणता यायचं, पण याचं काय ते करते कशा पद्धतीने ते काहीतरी. तर आज काहीतरी आहे ना मी पुन्हा एकदा बनवणार होते, पण आज आहे ना भरपूर असे जास्त बनवून ठेवणार होते, कारण की एवढ्यात ना आमच्या आरू मॅडमला भरपूर असे शेंगदाण्याचे लाडू जास्तच आवडायला लागलेत. तर यामुळं ना ती खाती आता चांगली. मी पहिल्यांदाच म्हटलं होतं जर चांगलं लेकरं खात असते तर बनवायला काय हरकत नाही, नाही खाल्ले तर मग नाही बनवणार नव्हते, पण आता खाती आहे तर चांगले बनवून ठेवते म्हटलं एकाच सोबत भरपूर असे जे भरपूर दिवस म्हणजे तिला खाता येते ना असे काहीतरी. तर सकाळी उठल्याबरोबर नाश्त्यामध्ये थोडंफार एखादा लाडू खाल्ला तर तो पण चांगला आहे, कारण की त्यांच्या म्हणजे वयानुसार आता तेवढंच एकच लाडू भरपूर होतो त्यांच्यासाठी, नाही तर एक दोन पण खाऊ शकतात. तर जेवढं खाईन तर तेवढं काहीतरी. तर यामुळं मी तिच्यासाठी बनवून घेत होते ते लाडू. तर पहिल्यांदा ना मी गूळ आहे ना मस्त असा कापून घेतला आपला, म्हणजे बारीक बारीक एकदम कापून घेतला चांगला, कारण की गूळ आहे ना अगोदरच चांगला एकदम बारीक जर कापला ना नंतर आहे ना म्हणजे शेंगदाण्याच्या कुटामध्ये मिक्स करायला एवढं काय अवघड जात नाही. आणि तसंच मी काहीतरी आज मग आहे ना भरपूर असा बारीक कापून घेतला होता. आणि खरं तर आहे ना आज शेंगदाण्याचे म्हणजे लाडू करताना माझी फजिती एक झालीच होती. तर इथं मी आता संपूर्ण शेंगदाण्याचा कूट वगैरे काय करून घेतला आहे, गूळ पण रेडी आहे. तर आता हे दोन्ही मिक्स करून घेतलं मस्त असं एकजीव होईपर्यंत, त्याचा काही व्हिडिओ मी घेतला नाही. आणि त्याचबरोबर त्यामध्ये ना तूप असं भरपूर मोठं असं तूप म्हणजे असं टाकून घेतलं सगळीकडं, मस्त असं सगळं एकजीव केलं आणि आता लाडू बांधायला सुरुवात केली ती. आता तुम्ही बघतच असताना माझ्या पुढं ते पातेलं, आता त्याच्यामधलं प्रोडक्ट बघा आता, म्हणजे प्रोडक्ट म्हणजे ती सामग्री बघा आता, एवढं मोठं मिश्रण तयार झालं होतं ना, तर लाडू किती मोठे तयार होते ना आता दिसते ना तुम्हाला.
तर ह्या परातीमध्ये एवढे असे लाडू तर पहिल्यांदाच मी बांधले होते आणि आता थोडेफार राहिले होते ते बांधत होते. तर आहे ना भरपूर असं म्हणजे एकदम मनगट दुखायलाच लागलं होतं माझं लाडू बांधू बांधू. तर भरपूर अशा अंदाजापेक्षा पण ना जास्तच लाडू असे तयार झाले होते. आणि तेवढ्यात माझी मैत्रीण आली होती ना म्हणजे घरी असंच ती लाडू बघायला, तर तिने पण काहीतरी तिळाचे लाडू केले होते, ती घेऊन आली ती दाखवायला. मी तिला माझे दिले आणि तिने मला तिचे दाखवले. तर त्यांच्या इकडचे स्पेशल असे तिळाचे लाडू तिने पण आणले होते करून. तर चला आता फायनली इथं माझे लाडू पण झाले करून आणि तिला पण चवीला टेस्ट करायला दिले, तर खूप छान झाले ती म्हटली. तर म्हणजे थोडेफार केले आणि लास्टला ना म्हणजे एकदम म्हणजे साथच देत नव्हती माझ्या हात मला असं लाडू करायला. तर फौजींनी म्हणजे तिथं माझी थोडी मदत केली, तर 2-4 लाडू त्यांनी उरलेले बांधून घेतले. आणि मग मी फायनली इथं 2 डब्बे म्हणजे मोकळे करून ठेवले होते मस्त असे. तर त्या दोन्ही डब्यांनी भरपूर असे सगळे काही लाडू बसून गेले चांगले. तर 2 डब्बे भरून मस्त असे लाडू तयार झाले होते. आणि आता भरपूर दिवसांसाठी आहे ना टेन्शनच नव्हतं लाडूचं, कारण की आता म्हणजे दुसरं बाहेरचं खाण्यापेक्षा किंवा दुसऱ्या वस्तू म्हणजे दुसरं असं काही घरातलं खाण्यापेक्षा ना तर हे लाडू आणि असं काहीतरी स्पेशल असे लेकरं कधी शेंगदाणे खात नाहीत, नाही तर गूळ पण असे स्पेशल असं वेगळा तर दिला तर त्यांना खाणार नाही. तर यामुळे याच्यामध्ये बघा आता किती सगळं काही एकत्र मिक्स होऊन त्यांना हेल्दी असे लाडू तयार होतात आणि खायला पण चांगले. तर हे काहीतरी तिळाचे लाडू तिने दिलेले होते, हे पण खूपच छान होते. ते पण गुळापासूनच, फक्त त्यात काळे तीळ टाकतात ते असं काहीतरी. तर इथं फायनली माझे लाडू आता मस्त असे तयार झालेले होते. आणि दुपारी केलेत ना लाडू, यामुळं सगळा काही घाम घाम झालेला होता माझा, कारण की आता गरमी तर काही विचारताच येणार नाही. इकडं आता उरफाटच वातावरण आहे ना, तर यामुळे इकडं आता कुठंतरी पावसाळा लागायचा आहे आपल्या इकडं, तर इकडं आता गरमी सुरू होणार आहे. तर भरपूर असं डेंजर गरम झालेलं होतं, कारण की लाडूला खूपच अशी वैतागले होते मी. अंदाजापेक्षा भरपूर असे मोठे लाडू तयार झालते ना, यामुळं बांधता बांधता जवळजवळ तब्बल 2 तास गेले मला त्याच्यामध्ये, कारण की एकटीनेच मी संपूर्ण असे बांधले ना, तर यामुळं काहीतरी. फायनली आता लाडू तयार झाले. मग म्हटलं चला आता डबे मस्त असे बांधून त्यामध्ये लाडू वगैरे ठेवून छान असे जमले होते ना, तर ते काहीतरी वरती ठेवून दिले. 2 डबे फुल असे भरलेले होते. आणि चला आता टेन्शन राहिलं नव्हतं मला भरपूर दिवसांसाठी, आणि आरूला पण छान असं लाडू खाण्यासाठी. तर हेल्दी असे आहेत ना, तर तिला पण खूप अशा आवडीने खाती ती. तर दुसऱ्या गोष्टी अशा म्हणजे स्पेशल असं खात नाही, पण हे काहीतरी खाती आहे, तर ते काहीतरी बनवलं होतं तिच्यासाठी आज मग. तर चला आता मग लाडू म्हणजे फायनली आमचे तयार झाले होते ना. आमच्या आरू मॅडमला असा काहीतरी म्हणजे काम आता भरपूर वेळ चाललं होतं ना, यामुळे तिला बराच वेळ घेतलं नव्हतं, तर तिने मस्त असा लाड करून घेतला थोडा वेळ. तर थोडा वेळ तिला असा टाईम द्यावा लागतो, तिचा लाड वगैरे करून घ्यावा लागतो. मग संध्याकाळची वेळ झाली आणि आज संध्याकाळी आम्ही स्पेशल असं म्हणजे ठरवलं होतं जेवणाचा बेत. तर तो काहीतरी असा होता म्हणजे पुष्पा दीदीनी भाजी करून आणली होती मस्त अशी पनीरची भाजी. तर व्हेज पनीरची भाजी तिने अशी काहीतरी करून आणली. मी मस्त अशा चपात्या केलत्या, भात केलता इकडं काहीतरी, म्हणजे दोन्हीनी आम्ही मस्त मिळून एकत्र स्वयंपाक केलता असा, आणि एकत्र जेवणाचा आज प्लॅन होता. तर मस्त असं इथं ताट बनवण्याचं काम चाललेलं होतं माझं, कारण की तिचे मिस्टर गेलेले होते बाहेर 2 दिवसांसाठी, म्हणजे मुक्कामीच बाहेर असं. तर आता फौजी लोकांना असं म्हणजे मध्ये आधीचं जावंच लागतं ना, तर यामुळे ते काहीतरी बाहेर गेलेले होते. तर ती काहीतरी मस्त असं आम्ही एकत्र मिळून दोघींनी आहे ना जेवणाचा बेत ठरवला होता.
तर तेच काहीतरी जेवणाचा बेत चाललेला होता दोघींचा आमचा मिळून. तर हे आहे ना आता मध्ये आरू मारे म्हणजे आमच्या आरू मॅडमची मध्ये अशी लुडबुड लुडबुड चालते की नाही मी जेवण वाढणार, याला वाढणार, त्याला वाढणार. तर दिसणंच पुढं तुम्हाला आता ती काय करते काय नाही. तर हेच चाललेलं होतं. मी इथं ताट वगैरे रेडी करत होते मस्त असे. तर आहे ना आपण जास्त करून चपाती खातो, पण त्यांच्या इकडं ना जास्त करून प्रत्येक भाजीसोबत असं आहे ना राईसच खाल्लेला जातो. तर यामुळं मी स्पेशल असं तिच्यासाठी राईस बनवलेला होता आणि आमच्यासाठी म्हणजे चपात्या बनवलेल्या होत्या, कारण की ती एवढी चपात्या वगैरे काही खात नाही ना, तर यामुळं. तर फायनली ताट वगैरे रेडी करून घेतले सगळ्यांसाठी आमचे. आणि आरू मॅडमची ना अशी मधी मधी घाई चाललेली होती आमची मोबाईल घेण्याची. आणि इथं आमचं आता सगळ्यांचं काहीतरी जेवण चाललं होतं. आणि आता आमच्या आरू मॅडमची बघा सगळ्यात मस्त जास्त घाई काय चालली आहे, म्हणजे पप्पाला भरवायचं काम चाललेलं होतं तिचं सगळ्यात जास्त भाजी, तर ती काहीतरी त्यांना जबरदस्त वाढत होती. आणि इथं फौजी आहे ना आमच्या व्हिडिओमध्ये येण्यासाठी असे काहीतरी लाजतात कायम, यामुळे ते जास्त असे व्हिडिओमध्ये कधी येत नाहीत, त्यांना कधी आवडत नाही, यामुळे मी त्यांना जास्त कधी व्हिडिओमध्ये आपल्या व्लॉगमध्ये घेत नाही. तर ती काहीतरी मस्त असं तिच्या पप्पाला चांगलं जेवण वगैरे वाढलं आणि ठुसू ठुसू चांगलं जेवण पोटभर खाऊ घातलं. तर सगळ्यात जास्त तिचं तेच चाललं होतं, त्यांनाच भरवायचं काम. तर फायनली आम्ही सगळ्यांनी जेवण केलं, सगळा काही नीटवाकरा पसारा वगैरे आवरून घेतला, भांडे वगैरे धुतले. आणि लास्टला ना आता झोपायचं होतं. तर आरू मॅडम बघा आता कशा मस्त अशा खेळत होत्या. मस्त म्हणजे आहे ना हेच काहीतरी बॉक्स आणला होता कार्टून असा घरात, म्हणजे काही उपयोगी येईन असा वस्तू वगैरे ठेवण्यासाठी. तर तो काहीतरी तिने असा फाडून टाकला आणि आता काहीतरी आम्हाला अशी घसरगुंडी खेळायचं काम आणि ओढायचं काम चाललेलं होतं. तर तिचे पप्पा असेच काहीतरी घेऊन तिला खेळत होते. लेकरांचं सांगताच नाही येणार कोणत्या गोष्टी म्हणजे कधी काय खेळायला काढतील आणि त्यांना कोणत्या पण गोष्टी तशा नवीन नाही तर मग अशा वेगळ्याच गोष्टींमध्ये आनंद येतो ते खेळण्यासाठी. तर तिचं काहीतरी तेच होतं. झोपायचं काही नव्हतं आम्हाला ना, यामुळे असे काहीतरी नाटकं चालले होते बरं का आमचे. नाही तर मग एरवी ना खूपच जास्त हट्ट करते, नाही तर अशी करते. आता एकदा तिच्या पप्पाचा पिछा सोडला का आता माझ्या मागं लागली होती की आता त्यांचं झालं, आता तू माझ्यासोबत खेळ. तर आता काहीतरी माझ्यासोबत पण खेळायचं काम चाललेलं होतं तिचं तेच. आणि जबरदस्ती ना रात्री झोपायच्या वेळी नेहमी असेच आमचे नाटकं दररोज असे चालूच असतात डेलीमध्ये, हेच काहीतरी आमचं दररोजचं रुटीन आहे. तर चला आता हेच काहीतरी आमच्या दोघींचं लुडबुड लुडबुड चाललेली होती इकडं तिकडं. थोडाफार ना तिच्यासोबत खेळून इकडं तिकडं टाइमपास केला. आणि लेकरांसोबत खरंच खेळता खेळताना आपल्याला पण काहीतरी आपल्या लहानपणाच्या अशा म्हणजे गोष्टी आठवतात अशा वेगळ्याच अशा, की चला आपण पण असं खेळायचो किंवा या गोष्टीत आपण पण अशा पद्धतीने खेळत होतो की असं आवरत होतो. तर तिच्यासोबत ना राहून राहून आता मला पण माझं थोडं लहानपणीच्या भरपूर असं गोष्टी आठवतात. प्रत्येक आईवडिलांचं असंच असतं, म्हणजे लेकरांसोबत ना आपलं पण लहानपण आपल्याला आठवायला लागतं आणि सगळ्या गोष्टी अशा म्हणजे लक्षात येतात ना, तर ते आठवून म्हणजे एकदम आनंद होतो, असं वेगळंच वाटतं. तर चला आता तिच्यासोबत काहीतरी खेळलं आणि इथं फायनली आम्ही पुष्पा दिदीच्या घरी आलेलो होतो. आता म्हणजे तिच्या घरी आम्ही काहीतरी आरू आणि मी तिच्यासोबत झोपायला आलो होतो, कारण की तिचे मिस्टर म्हणजे आता बाहेर गेलेले होते ना, यामुळं आम्ही तिच्यासोबत काहीतरी नाईटला होतो तिच्यासोबत. कारण की अशा गोष्टी म्हणजे इथं फौजी बायका असल्या ना तर सोबतच एकमेकींना म्हणजे थोडं बरं वाटतं म्हणजे कंपनी दिल्याने. तर ती काहीतरी एकटी होती, यामुळे तिच्या रूममध्ये आम्ही शिफ्ट झालो रात्रपुरती. आणि ही काहीतरी तिची मस्त अशी रूम आहे, तर खूपच छान तिने सुद्धा सजवलेली आहे. तर आज रात्री आमचा इथंच प्लॅन होता. तर मस्त असा गप्पा गोष्टी करत, त्याचबरोबर आरू मॅडमची तर खूपच मस्त असा धिंगाणा चाललेला होता, मस्त चाललेली होती. तर अशी काहीतरी हे करता करताना आम्ही रात्र अशीच काहीतरी घालवली. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला ना सांगा कमेंटमध्ये आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.